Hello, good morning. कसे आहात तुम्ही फ्रेंड्स? तर I hope तुम्ही मस्तच असाल. खरं तर मी तुम्हाला आज माझं पहाटेपासूनचं पाचपासूनचं रुटीन शेअर करणार होती. सो व्हिडिओ चालू केला आणि पॉज केला तर पॉजच राहून गेला, शूट काही झालं नाही, पण काही हरकत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. सकाळी सरांचा टिफिन वगैरे उठून बनवून दिला आणि त्यानंतर उठल्याबरोबर कोमट पाणी तर मी घेत असते. कोमट पाणी घेतला आणि ते गेल्यानंतर मी इथे सात वाजता व्यायाम करायला घेतलेला आहे. तर ही डेली माझी रोजची एक्सरसाइज ही मी सवय केलेली आहे. आणि तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या काही बारा सवयी सांगितलेल्या आहे तर त्या बारा सवयी प्रत्येक गृहिणीने जर केल्या तिशी पस्तीशी नंतर तर बघा कायम तुम्ही स्मार्ट, आकर्षक, फिट आणि मेंटेन राहाल. तुमचं वजन कधीच वाढणार नाही, तुम्हाला कधीच निराश असं वाटणार नाही. फक्त ह्या गोष्टींची तुम्ही सवय करायला हवी. थोडासा त्रास होतो स्टा सुरुवातीला किंवा स्टार्टिंगला आपल्याला कुठलीही गोष्ट करायची म्हटलं तर लगेच काय आपण ती करत नाही किंवा एखाद्या गोष्टीची सवय करायला थोडा वेळ लागतो. पण तुम्ही जर हळूहळू ही सवय जर केला ना तर नक्कीच I am sure तुम्ही खरंच मेंटेन राहाल आणि कायम तुम्ही फ्रेश आणि आनंदी दिसाल बघा. तर आता सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्याचबरोबर कोमट पाण्याचा एक ग्लास घ्यायचा आहे. कोमट पाणी, साधं पाणी घेतलं तरी चालेल. तुम्हाला सहन होत असेल तर लिंबू किंवा मध घालून त्यामध्ये घेतलं तर बेटर आहे. मला लिंबू सहन होत नाही त्यामुळे मी थोडंसं लिंबू अवॉइड करते आणि साधं पाणीच घेते आहे. त्यानंतर हे स्ट्रेचिंगचे प्रकार. आता ही व्यायामाची सवय आपण जर केली तर बघा व्यायामाचे खूप सारे फायदे आहेत. व्यायामामुळे शरीर फिट राहतं, निरोगी राहतं आणि तसेच बघा आपले टॉक्सिन बाहेर पडतात. सकाळी सकाळी जेवढा घाम आपल्याला येईल व्यायाम करताना तेवढे टॉक्सिन आपले बाहेर पडतात, पोट साफ होतं आणि पोट साफ जर असेल तर आपल्याला कुठलेच आजार जडत नाही. इवन गॅस ॲसिडिटीचा नाहीच, परंतु स्किनचे प्रॉब्लेम होत नाही. आणि व्यायामामुळे बघा आता हा जो मी व्यायाम करते हे स्ट्रेचिंग, हे जे पोटावरचे किंवा आपले जे शरीरामध्ये अतिरिक्त जिथे जिथे चरबी साठलेली आहे त्यावर त्या बॉडी पार्टवर तुम्ही जर असे व्यायाम केले तर बघा म्हणजे मेंटेन राहतो आपण. आणि त्याचबरोबर काही खा तुम्ही, शेवटी मन आहे, काही ना काही खाण्यामध्ये येतच. प्रॉपर असं डाएट कोणाकडनं होत नाही आणि जरी प्रॉपर डाएट केलं आपण तरी पण कधी ना कधी असं काही ऑकेजन असेल किंवा काही फंक्शन असेल तर खाण्यात येतच किंवा घरीही आपण काही ना काही बनवत असतो, त्यामुळे प्रॉपर असं डाएट होत नाही. पण जर ह्या गोष्टींची सवय केली ना तर नक्कीच आपण मेंटेन राहू शकतो. आता समजा तुमचं काही खाण्यात जरी आलं तरी तुम्ही असं तर कोमट पाणी, फॅट कटर ड्रिंक किंवा असं तुम्ही बघा आता हे ए बी सी क्यूब मी बनवलेले आहे, म्हणजे आवळा, बीटरूट आणि कॅरटपासून बनवलेलं आहे. हे खूप याने फ्रेश वाटतं, एकदा नक्की करून बघा तुम्ही.
मी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कसं बनवायचं पूर्ण रेसिपी मी त्याच्यासोबत शेअर केलेली आहे, कशा पद्धतीने बनवायचं. आणि हे ए बी सी क्यूब तुम्ही बनवून ठेवले ना तर आठ दिवस तुम्ही वापरू शकता, एवढं छान आहे. स्किन तर एवढी ग्लोईंग आणि अगदी तजेलदार टवटवीत होईल बघा. त्याचसोबत असं नाश्त्याची आपण सवय करायची की हेल्दी नाश्ताच बनवायचा. आज मी इथे मी ओट्स बनवले, साधे ओट्स बनवलेले आहे, दुधामध्ये शिजवले, त्यावर ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. नाश्ता केला, आता हा माझा हेल्दी नाश्ता झाला. त्यानंतर दुपारी मी भूक लागल्यानंतर दीड दोनच्या दरम्यान जेवत असते. मग आणि जेवणामध्ये पण असं पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, स्प्राउट्स असं आपण जर आहार हेल्दी घेतला ना तर बघा आपल्याला प्रॉपर अशी डाएट करायची गरज पडत नाही. आणि ह्या सवयी आपण करायच्याच. पालेभाज्या तुम्ही रसाळ फ्रूट किंवा सॅलड जेवढं घ्याल ना तेवढं तुमची स्किन छान राहील, आतून कुठलेही आजार होणार नाही आणि तुमचं शरीर अगदी निरोगी आणि फिट राहील. आणि एवढं एनर्जेटिक वाटेल ना तुम्हाला की दिवसभरात अजिबात थकवा जाणवणार नाही. फक्त ते फ्रेश ड्रिंक आहे ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला म्हणजे रोज जर फ्रेश फ्रेश असं जर तुम्ही ज्यूस करून घेत असाल तर चांगलंच आहे. जर तुम्ही वर्किंग वुमन्स असाल तर असे ए बी सी क्यूब बनवून ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून एक ग्लास पाण्यामध्ये रोज एक किंवा दोन क्यूब घ्यायचे. घरातल्यांनी सगळ्यांनी घेतलं तरी चांगलं आहे. आणि एवढं छान वाटतं ना फ्रेश की तुम्हाला बघा खूप सारी एनर्जी येईल आणि कायम तुम्ही फिट राहाल. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. जर खूप वजन वाढलं असेल, आता काही काही लेडीज आपण बघतो की त्यांचं वय पण नसतं पण त्या खूप एजड आणि अगदी बघा आजी लोकांसारख्या दिसतात. आणि काही काही म्हणजे त्यांचं वय जास्त असतं पण ते स्वतःला एवढं मेंटेन ठेवतात की त्यांचं वय देखील कळून येत नाही. आणि ठेवलंच पाहिजे, आपण स्वतःला असं फिट ठेवलं पाहिजे आत्ताच्या याच्यामध्ये तरी. आणि आपण बघतो की आता खूप काही आजार निघालेले आहेत, त्यामुळे आपण जर असं वेळोवेळी जर व्यवस्थित आहार घेतला, व्यायाम केला तर बघा डॉक्टरांपर्यंत जायची वेळ येणार नाही किंवा तुम्हाला कुठलेही आजार जडणार नाही. आपले हार्मोन्स लेडीजचे सारखे चेंजेस होत असतात आणि जसे हार्मोन्स आपले चेंज होतात तसतसे आपले शरीरात बदल होतात आणि मग आपली चिडचिड होते किंवा पिरियड्स न आल्यामुळे आपली चिडचिड होऊन बघा फ्रेश वाटत नाही, एनर्जी येत नाही, आळस येतो, थकवा येतो, सारखं झोपावंसं वाटतं. मग ही त्याची लक्षणं आहेत. किंवा पिरियड्स पण लवकर वेळेआधी लवकर जातात, वयाच्या आधीच, म्हणजे आपलं वय पण नसतं तरच काहींचे पिरियड्स बंद होतात, पी सी ओ डीचा त्रास, थायरॉईड, कोलेस्ट्रॉल असे सारखे काही ना काही आजार जडत असतात, बी पी, शुगर वगैरे. त्यामुळे आपण असा आहार घ्यायचा आहे, व्यवस्थित आपलं रुटीन ठेवायचं आहे. अगदी बघा सकाळ संध्याकाळपासून आपण जसं एक टाईमटेबल स्वतःचं बनवायचं आहे, रोज स्वतःला एक नव्याने टास्क द्यायचा आहे आणि नवीन काहीतरी वेगवेगळं शिकायचं. आता आपण काय करतो की नको त्या गोष्टींचा जास्त विचार करतो की त्या गोष्टींमधून काही आउटपुट निघणारच नाही आहे, अशा गोष्टींचा आपण विचार करत असतो. त्यामुळे असं न करता आपण नेहमी छान स्वतःला फ्रेश ठेवायचं आहे. छान म्युझिक ऐका, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी करा किंवा चांगल्या मैत्रिणी बनवा.
की त्या मोकळ्या मनाने राहतील, विश्वासाने राहतील, अशा मैत्रिणी बनवा. लाखोच्या गर्दीत उभं राहण्यापेक्षा आहे ना एकटं राहा, पण तुम्ही आहे ना अगदी बघा स्वतःवर तुमचा विश्वास पाहिजे आणि कधीच आपण स्वतःला कमी समजायचं नाही. इथे सर्व गुणसंपन्न असं कोणीच नाही आहे. परमेश्वराने प्रत्येकाला हिरा बनवूनच पाठवलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या स्वतःवर विश्वास ठेवायचा, आपल्या कामावर फोकस करायचा, आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या कामामध्ये आपण नेहमी सतत बिझी राहायचं. काही ना काही आपण करत राहिलो, आपण कशात ना कशात व्यस्त राहिलो ना तर नको ते विचार येत नाही आणि आपण नको त्या गोष्टींमध्ये गुरफटत जात नाही. तर याने काय होतं, आपली मानसिकता डाऊन होते, मानसिकता जाते आणि आणि आपण डिस्टर्ब होतो. त्यामुळे आपल्याला बघा मग कशात ना कशात असं उत्साह राहत नाही. नेहमी आपलं आपल्या डोक्यात एखादे निगेटिव्ह विचार आले का आपण तसंच विचार करायला लागतो. त्यामुळे असं न करता आपण नेहमी स्वतःला फ्रेश ठेवायचा प्रयत्न करायचा आहे, पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करायचं आहे. आता बघा मी सगळं आज हॉलचं म्हणजे सोफ्यावरचे कवर वगैरे होते ते सगळे मी मशीनमध्ये धुवायला टाकलेले आहेत. त्यानंतर देवपूजा वगैरे केली आणि घरामध्ये आपण सकाळ संध्याकाळ दिवा लावून रोजची देवपूजा सकाळ संध्याकाळ करायची आहे. छान वाटतं, फ्रेश वाटतं, घर डोक्यातील नको ते विचार येत नाहीत, निगेटिव्ह विचार जातात आणि त्याचबरोबर आपण बघा अगदी शांत राहायला लागतो. जेवढं तुम्ही शांत राहाल ना तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, शरीरासाठी चांगलं आहे. आणि कसं होतं की प्रत्येकालाच आपण असं समोरच्याला खुश ठेवू शकत नाही. त्या आणि सर्वात प्रथम आपण स्वतःला खुश ठेवायचं आहे. आपल्याला आवडतं त्या गोष्टी आपण अवश्य करायच्या आहेत. तुम्हाला जर बघा वाचायची सवय असेल तर एखादी छान स्टोरी, पुस्तक वाचा, कादंबरी वाचा किंवा तुम्हाला रील्स बनवता बनवायला आवडत असेल तर तुम्ही रील्स बनवा, एखादी रेसिपी बनवा किंवा एखादा छान फॅमिलीसोबत मूवी बघा, स्वतःला छान आवरा किंवा एखाद्या वेळेला तुम्ही असं स्वतःसाठी एखादा फेस पॅक, स्किन केअर किंवा हेअर केअर, तुम्ही छान हेअर कट करा, स्वतःला छान कधी ना कधी तयार करा. बघा किती छान वाटतं, फ्रेश वाटतं. नेहमी स्वतःवर पहिलं प्रेम करायला शिका तुम्ही, मग बाकी सगळ्या गोष्टी. तर मी आज तुम्हाला जे व्हिडिओमध्ये काही पॉझिटिव्ह टिप्स सांगितलेल्या आहे तर I hope तुम्ही जर असे बदलाव केले किंवा अशा गोष्टींची जर तुम्ही सवय केली तर बघा तुम्ही कायम फ्रेश आणि अगदी मेंटेन राहाल. आता अलीकडे आपण बघतो की खूप वजन वाढतं, त्यामुळे व्यायाम आपण करायचाच आहे, स्ट्रेचिंगचे प्रकार करायचे आहेत, मेडिटेशन मेडिटेशन केल्याने खूप छान फ्रेश वाटतं. आणि खरंच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे असं तुम्हाला रुटीनमध्ये सांगत असते. तर तुम्ही जर असं रुटीन ठेवलं तर बघा एवढं छान वाटेल ना तुम्हाला की तुमचं आयुष्यच बदलून जाईल आणि कधीच बघा तुम्ही निराश राहणार नाही. आता प्रत्येकालाच काही ना काही प्रत्येक गोष्टीमध्ये असं उदास वाटतं किंवा निराश होतो आपण, एखादी गोष्ट मनासारखी नाही झाली तर आपण चिडचिड करायची नाही. कधी कधी काय असतं की आपल्याला हवं ते होत नाही, परंतु आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच देव घडवून आणतो. तर आपण थोडं शांत राहायचं, पेशन्स ठेवायचे, संयम ठेवायचं, प्रयत्न करत राहायचं. काही कारण असू द्या किंवा कुठलंही काम असू द्या, एक ना एक दिवस सक्सेस जरूर मिळतं.
आता बघा सगळं आवरलं आणि आज मी रेसिपी करायचं ठरवलं. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, ह्या मेथीच्या काड्यांपासून मी पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर एवढ्या छान झाल्यात ना, तर त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. आता मेथीची भाजी आणली होती ती कोवळी आपल्या ज्या काड्या असतात ना, तर ते मी पानं पानं घेतली आणि कोवळ्या काड्या मी साईडला काढून ठेवल्या. त्याची मागची देठं टाकून दिली, ते स्वच्छ धुतले आणि काप करून असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर एवढ्या छान पुऱ्या, मागे पण मी कोथिंबिरी कोथिंबिरीच्या काड्यांच्या केल्या होत्या, एवढ्या छान झाल्या ना, तर खूप आवडल्या मुलांना पण. त्यामुळे विचार केला की आता मेथीच्या काड्यांचं करूया. तर ह्या ज्या कोवळ्या काड्या होत्या ना, तर ते बघा अशा मी मिक्सरला फिरवून घेतल्या. थोडं पाणी टाकायचं आणि ग्राइंड करून असं चाळणीमध्ये बघा गाळून घ्यायचं आहे. त्याचं हिरवं पाणी जे निघेल ना, तर ते पाणी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे आणि चोथा टाकून द्यायचा आहे. तर बऱ्याच वेळेला काय होतं की आपण हिरव्या पालेभाज्या आणतो ना, तर त्या स्वच्छ धुवूनच चिरायच्या आहेत आणि त्यातले जे जीवनसत्व असतं ना ते आपल्याला भेटतं. त्यामुळे असं आपण नेहमी असं पालेभाज्या आणल्या की स्वच्छ धुवूनच चिरायच्या आहेत. तर आता त्याचं बघा मी चोथा आहे ना हा साईडला काढून ठेवणार आणि जेवढं पाणी पडेल ना त्या पाण्यामध्येच मी पीठ भिजवणार आहे. तर एवढं छान होतं ना बघा, तुम्ही टिफिनसाठी किंवा छोट्या भुकेसाठी प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता, एवढं छान लागतात चवीला. तर आता त्यामध्ये बघा गव्हाचं पीठ मी दोन कप घेणार आहे, चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, तीळ, ओवा हे सगळं टाकायचं. थोडंसं बेसन पीठ दोन चमचे टाकायचं आणि नंतर ते पीठ त्या म्हणजे त्याच पाण्यात भिजवायचं आणि चांगला आपण चपातीला गोळा बनवतो असा गोळा बनवून घ्यायचा आणि नंतर मग पुऱ्या करायच्या. एवढ्या छान टेस्टी होतात ना, तर बघा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. म्हटलं आज तुमच्यासोबत शे रेसिपी शेअर करावी. तसं मी वर्षा रेसिपी चॅनलवर रेसिपी शेअर केलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पण चेकआउट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा रेसिपी दिसतील माझ्या. तर त्यामध्ये लाल तिखट, हळद पावडर पण टाकली, तीळ वगैरे टाकायचे, खूप छान चवदार होतात. तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटो केचप याच्यासोबतही खाऊ शकता, लहान मुलं खूप आवडीने खातील बघा. तर असं वेगवेगळं आपण असं ट्राय करायचं, कशात ना कशात आपण व्यस्त राहिलो ना तर आपल्याला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं बघा आपण. आणि जर तुम्हाला काहीच जर बघा काहीच जमलं नाही तर तुम्ही सरळ घर आवरायला काढायचं. आपलं घर आपण बघा जर स्वच्छ टापटीप ठेवलं, जसं आपण स्वतःला ठेवतो तसं घर पण स्वच्छ टापटीप ठेवलं ना तर घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी येते आणि अगदी बघा फ्रेश वाटतं घरामध्ये सुद्धा. तर आपण बघतो की बऱ्याच लेडीज असे म्हणजे पसारा असतो, स्वतःला आवरलेलं नसतं, घरामध्ये खूप अस्तव्यस्त पसारा, कपडे वगैरे पडलेले असतात किंवा किचन असं खूप पसारा असतो.
गॅस ओटा वगैरे सगळं असं खरकटी भांडी बेसिंगमध्ये. तर मग याने काय होतं, निगेटिव्हिटी तयार होते, आपल्याला आणखीन उत्साह राहत नाही आणि आणखीन आपण बघा असं डिस्टर्ब होत जातो आणि घरामध्ये मग याने निगेटिव्हिटी तयार होते. मग चिडचिड, मग एकाचा राग दुसऱ्यावर, मुलांवर पण राग निघतो आणि मग आपल्याला फ्रेश वाटत नाही आणि त्या घरामध्ये किरकिर सतत असल्याने लक्ष्मीसुद्धा टिकून राहत नाही. आणि लक्ष्मी अशा ठिकाणी राहते की जिथे शांती आहे, समाधान आहे, फ्रेश आहे, स्वच्छता आहे, तर त्याच घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. आपण म्हणतो पैसा येतो पण टिकून राहत नाही, तर त्याचं कारण हेच आहे. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला माहीत पण असेल. काही काहींना माहीत असतं, काही स्वतःला पण छान टापटीप ठेवतात जसं घराला ठेवतात, तर काही अजिबात आवरत नाही स्वतःला. असं आपल्याला भरपूर प्रकारच्या काही ना काही गृहिणी पाहायला मिळतात. तर मला एवढं सांगायचं आहे की जर आपण तिशी पस्तीशी चाळीशी नंतर जर आपण असं रुटीन ठेवलं तर बघा आपण कायम फ्रेश राहू आणि कधीच आपल्याला आजार जडणार नाही. नेहमी असं फ्रेश वातावरण आपण क्रिएट करायचं. छान तुम्ही झाडं लावा घरामध्ये, इंडोर प्लांट्स, ते स्वच्छता निगा ठेवा त्यांची, खराब पानं काढा, झाडांना पाणी द्या किंवा छान आवरा गॅलरी, घर. आणि घरामध्ये सुद्धा सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावला ना तर बघा खूप पॉझिटिव्हिटी येते. छान तुम्हाला ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाचं नामस्मरण करा आणि मेन म्हणजे स्वतःला फिट ठेवा, व्यायाम करा. छान तुम्ही बघा स्वतः छान राहिलात, स्वतःला छान आवरलं, स्वतःवर प्रेम केलं तर बघा तुमचं आयुष्यच बदलून जाईल आणि एवढं छान वाटेल ना की तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागाल आणि स्वतः कधी बदलाल हे देखील तुम्हाला कळणार नाही. आणि तुम्हाला सांगते की मी आहे ना जसे बदल केलेत ना स्वतःमध्ये, तर एवढं छान फ्रेश वाटतंय ना, तर मी माझ्या कामामध्ये बिझी राहते. कोणी काही का म्हणेना, बाहेर जेवढं तुम्ही लक्ष कमी द्याल ना तेवढं तुम्ही छान फ्रेश राहाल. आपण बघतो की बघा म्हणजे आपण आपली जर जवळची माणसं सोडली ना तर या जगामध्ये म्हणजे क्वचित एखादा जर मित्र म्हणा किंवा एखादी व्यक्ती अशी असते की जीवाला जीव देणारी, पण आपल्या माणसांशिवाय दुसरं कोणीही धावून येणारं नसतं. त्यामुळे नेहमी आपली फॅमिली आपण जपली पाहिजे, आपल्या फॅमिलीचा विचार आपण पहिला केला पाहिजे. तर मैत्रिणी पण अशा करायच्या की त्या मोकळ्या स्वभावाच्या आहे, एक कट्टर विश्वास म्हणतो ना असा विश्वास आपल्याला त्या मैत्रिणीबद्दल पाहिजे. अशा मैत्रिणींमध्ये आपण राहायचं आहे की आपल्याला त्यांच्यासोबत स्वतःलाही आपल्याला आनंद घेता येईल प्रत्येक गोष्टीचा. काही काही वेळेला बघा अशा आपण म्हणतो की टिपिकल किंवा बुरसटलेल्या मैत्रिणींबरोबर राहिलो तर बघा आपल्या चेहऱ्यावरचं सुद्धा आपण हसू गमावून बसतो आणि आपण म्हणजे त्या गोष्टीचा किंवा त्या परिस्थितीचा आनंद घेतच नाही. परंतु काही वेळेला काय होतं, आपली मानसिकता खूप जाते आणि असं वाटतं की अरे आपण खूप म्हणजे मॅच्युरिटी आपल्यामध्ये खूप, आपण एजेड झालेलो आहेत असं वाटतं आपल्याला. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की अशा मैत्रिणी करा की त्यांच्यासोबत तुम्हाला हसून खेळून छान आयुष्य, आनंद जीवन जगता येईल, अशा मैत्रिणींसोबत राहा तुम्ही. तर बघा, आता मी तुम्हाला ज्या काही पॉझिटिव्ह टिप्स सांगितलेल्या आहेत तर कदाचित तुम्हाला फायद्याच्या ठरू शकतील. तर आता बघा, बोलता बोलता पुऱ्या पण झालेल्या आहेत आणि एवढ्या छान टम्म फुगल्यात ना, तर आता मुलांना इथे टोमॅटो केचप बरोबर खायला देते आणि मी तुम्हाला बघा एक तोडून दाखवते, एवढे छान झालेले आहेत. तर आतपर्यंत मस्त तळल्यात आणि अशा फुगलेल्या आहेत आणि टम्म. तर अशा प्रवासातसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता, दोन दिवस छान राहतात. त्यामध्ये बेसन पीठ टाकलं ना त्यामुळे अगदी नरम राहतात. तर आता सगळं करून घेतलं पुऱ्या वगैरे. तर आता जरी मी बघा डाएट असं प्रॉपर करत नाही, पण असं जर काही खाण्यात आलं ना तर लगेच माझं काही ना काही गरम पाणी किंवा ग्रीन टी किंवा रात्रीचं फॅट कटर ड्रिंक असं काही ना काही आम्ही घेत असतो. त्यामुळे ती एक सवय झालेली आहे. मग ह्या सवयी मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे की ह्या सवयी जर आपण केल्या ना तर काही खाण्यात आलं ना तर ते डायजेस्ट होतं आणि आपल्याला त्रास होत नाही. आता त्यानंतर हे किचन क्लिनिंग वगैरे, म्हणजे एवढं मी दिवसभरामध्ये कामं करून, व्हिडिओ शूट, एडिटिंग करून, शिवाय मुलांना वेळ देऊन, नवऱ्याला वेळ देऊन, घरातली स्वच्छता, स्वतःलाही छान अपडेट टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करते. तर एवढी एनर्जी मला ह्या गोष्टींमुळेच येते, का तर मी माझ्या रुटीनमध्ये खूप बदलाव केलेले आहेत. तर सकाळचा व्यायाम, फ्रेश ड्रिंक घ्यायचं काही ना काही, किंवा फॅट कटर ड्रिंक, दुपारचं ग्रीन टी, छान एखादी रेसिपी बनवायची, स्वतःमध्ये खुश राहायचं, कधी आवडलं तर स्वतःला छान तयार करायचं, छान साडी घालायची, अपडेट राहायचं, स्वतःला नेहमी आपण अपडेट ठेवलं पाहिजे. तर आप बघा छान वाटतं ना, आपल्याकडं जरी समोरच्यानी पाहिलं ना तरी त्याचं तो अर्धं दुःख विसरून गेला पाहिजे, किंवा घरातल्यांनी पण आपल्याकडे पाहिलं तर त्यांना फ्रेश वाटलं पाहिजे. नवरा पण थकून वगैरे आला बाहेरून तर त्याने आपल्याकडे पाहिलं तर त्यालाही त्याचा थकवा गेला पाहिजे. किंवा मुलांनीसुद्धा आल्याबरोबर बघा, मुलांनासुद्धा अशा आपण चांगल्या सवयी लावायच्या की दिवसभरामध्ये काय घडलं किंवा स्कूलमध्ये काय झालं, त्यांनी प्रत्येक गोष्ट आपल्याशी शेअर केली पाहिजे. असं मित्रमैत्रिणीचं नातं आपण ठेवायचं. घरामध्ये असं पॉझिटिव्ह वातावरण जर क्रिएट केलं ना तर ते घर बघा अगदी मंदिर होऊन जातं, एवढं छान राहतो आणि आपणसुद्धा पॉझिटिव्ह राहतो. त्यामुळे आपल्या डोक्यात कसलेच कुठले निगेटिव्ह विचार येत नाही. आणि आपल्या बघा जसं नाण्याला दोन बाजू असतात तसं आपल्या मेंदूसुद्धा निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही साईडचा विचार करत असतो. जसं आपण आपला मेंदू निगेटिव्ह विचार करायला लागेल ना तर आपल्या डोक्यात निगेटिव्ह विचारच येतात, आणि जर पॉझिटिव्ह विचार केले तर सगळं पॉझिटिव्ह घडल्यासारखं वाटतं. भले कितीही आपल्यासोबत निगेटिव्ह झालं तरी आपण ते त्याच्यातून पॉझिटिव्ह घेतो, तर त्याचा एक हा फायदा होतो. त्यामुळे आपण नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आणि नेहमी स्वच्छ, क्लीन, स्वतःला पण छान ठेवायचं, अपडेट ठेवायचं. जर तुम्ही बघा छान ड्रेसिंग केलं, स्लीवलेस वगैरे घालत असाल तर स्वतःला छान पॅम्पर करा घरच्या घरी, अंडरआर्म्स करा किंवा छान स्टीम घ्या, एखादा फेस पॅक लावा, छान घरगुती फेशियल करा, खूप छान वाटतं. त्यासोबत बघा असं फ्रेश ड्रिंक करायचं आहे आपण, सॅलड ज्यूस किंवा तुम्ही फ्रूटचा ज्यूस, ॲपल वगैरे असं काही ना काही घ्यायचं. पोटातून जेवढं तुम्ही घ्याल ना तेवढं तुमची स्किन ग्लो शाईन करायला लागेल. आणि बघा तुम्हाला कुठल्याही पार्लरमध्ये जायची गरज पडणार नाही किंवा कुठल्याही डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढं सकाळपासून ते रात्रीपर्यंतचं रुटीन शेअर केलेलं आहे, काही पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहेत. तर मी आशा करते की नक्की तुम्ही ते फॉलो कराल. त्यानंतर बघा किचन रात्रीचं असं स्वच्छ क्लीन आवरलं म्हणजे सकाळची माझी गडबड होत नाही आणि फ्रेश वाटतं उठल्याबरोबर. त्याचबरोबर आता उद्याच्या डब्याची सुद्धा तयारी मला आदल्या दिवशी करावी लागते, भाज्या वगैरे निवडून. आता मी भेंडी धुतली आहे, भेंडी चिरून अशी डब्यात ठेवली ना तर हिरवीगार राहते आणि सकाळची खूप घाई होते. अगदी पाचला उठलं ना तरी माझं बघा पटपट टाईम जातो. आणि सरांचा टिफिन म्हणजे भाजी पोळी कर करून चहा वगैरे पुन्हा गरम पाणी याच्यातच माझा एक ते दीड तास जातो आणि पटकन असा टाईम जातो. त्यामुळे मला रात्रीचं काही अर्धी तयारी करून ठेवावी लागते. त्यामुळे मी नेहमी किचन वगैरे रात्रीचं सगळं आवरून भांडी वगैरे, एखाद्या वेळेला तब्येत बरी नसेल तर एखाद्या वेळेला राहतात, नाहीतर किचन नेहमी मी स्वच्छ क्लीन ठेवते. आणि अगदी सकाळी उठल्यापासून तर बघा रात्रीचे माझे दहा ते साडेदहा अकरापर्यंत मी नॉनस्टॉप माझी कामं चालू असतात काही ना काही. दुपारची झोपसुद्धा मी अजिबात घेत नाही, म्हणजे पडत पण नाही. कधीतरीच असं बाबा खूप थकवा जाणवला तर फक्त एक पाट म्हणून टाकायची म्हणून टाकायची, नाहीतर अजिबात अशी दुपारची झोप घेत नाही. त्यामुळे दुपारची झोप पण घेऊ नका फारशी, फार पंधरा ते वीस मिनटं तुम्ही आराम करू शकता, पण खूप दुपारची झोप घेतल्याने सुद्धा वजन वाढतं. आणि वजन वाढायचं हेच कारण आहे की अतिप्रमाणात विचार करणं, टेन्शन घेणं किंवा फास्ट फूड खाणं, बाहेरचं सारखं पॅकिंगचं खाणं, सतत बाहेर जाणं, या गोष्टींमुळे सुद्धा वजन वाढतं. त्यामुळे वेळेतच आपण वजन मेंटेन ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. एकदा तीसशी चाळीसशी ओलांडली ना तर आपण खूप शरीराला मेंटेन ठेवावं लागतं आणि स्वतःची काळजी घ्यावी लागते. त्यानंतर बघा सगळं आवरलं, नंतर माझं स्किन केअर. रात्री झोपण्या अगोदर नेहमी आपण फेसवॉश करायचा आहे. चांगलं फेसवॉश वापरा एखादं. तर मी इथे कॉफीचं फेसवॉश वापरत असते, मला तेच सूट होतं आणि खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर मी नेहमी झोपण्या अगोदर असा चेहरा स्वच्छ क्लीन करते. त्यानंतर एखादी नाईट क्रीम आपण स्वतःसाठी ठेवायची किंवा तुम्ही काही नाही लावलं तरी फक्त रात्रीचं तुम्ही बघा एखादं मॉइश्चरायझर किंवा बॉडी लोशन, असं तर थंडीच्या दिवसांमध्ये होठ वगैरे उकलतात, लिप बाम वगैरे बॉडी लोशन लावायचं, त्याने स्किन खूप छान राहते, मुलायम तुकतुकीत राहते. आणि मी काही फारसं लावत नाही, फक्त घरगुतीच असं माझं काही ना काही चालू असतं. त्यामुळे मी कधीच पार्लरमध्ये जात नाही, फक्त माझा इयरली हेअरकट असतो. आणि नेहमी स्वतःला असं अपडेट ठेवा, छान वाटतं, फ्रेश वाटतं, नेहमी तुम्ही आनंदी फ्रेश राहाल. आणि बघा मेंटेनसुद्धा राहाल. तर आता त्यानंतर सगळं आवरल्यावर रात्री झोपण्या अगोदर हे माझं फॅट कटर ड्रिंक की ओवा, बडीसोप, जिऱ्याचं पाणी हे एक ते दीड ग्लासमध्ये मी एक ते दीड चमचा पावडर टाकते आणि ती उकळी घ्यायची आणि नंतर बिना गाळताच सगळ्यांनी घरातल्यांनी घ्यायचं. अर्धा अर्धा कप किंवा अर्धा अर्धा ग्लास आम्ही घेतो. खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतो, वजन मेंटेनमध्ये राहतं, सगळे पोटाचे आपले स्किनचे प्रॉब्लेम दूर होतात. आणि हे फॅट कटर ड्रिंक मी माझ्या रुटीनमध्ये म्हणजे रोजचं माझं घेतच घेते. तर हे बघा, असं उकळून ग्लासामध्ये घ्यायचं, कपामध्ये, आणि सगळ्यांनी घ्यायचं घरातल्यांनी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत. त्यानंतर सरांनी इथे बघा आज तांदूळ आणलेले आहे, मावळी तांदूळ आहे, आम्ही एकदम घेतो. तर ते आता निवडायचे आहे. तर इथे गोण आणून ठेवलेली आहे. आता असं रोज काही ना काही माझं चालूच असतं. तर असा होता आजचा माझा ब्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.